थांब ना, कचरा नको करू रे, मी मला मारून टाकीन बरं. त्याला भगतसिंग गेला.
चीज बड़ी है मस्त.
काऊन काऊन पाहून राहिलो ना आपण, ज्याचे लग्न झाले त्याही बाया इंस्टाग्रामवर प्रेम करून राहिल्या. हो, तुला नवरा आहे ना, फक्त गरीब आहे. प्रेमात पडलो, I love you. अबे सेम टू you. काय म्हणतात रे, काय म्हणतात I love you म्हटलं? हा, I love you to. तुला म्हटलं काय? पण आज मात्र लेकराईले म्हणा लागेल, लहान लहान लेकरं आईच्या जवळ वडिलाच्या जवळ पा किती मस्त बसून आहेत लेकरं. धन्यवाद. ते बा ते पोरग कोणाचं आहे? उभा रे, उभा रे, Stand up.
करा उभं त्याला.
वा, 100 रुपये दे रे. आ आ कबूतर आ आ आजा वा,
जल्दी आजा सामने आजा,
अरे परदेसी परदेसी
परदेसी जाना नहीं.
जाऊ द्या ना, बसा ना. ओय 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 ओय, त्याला त्याला नका आणू. ये रे इकडे, अबे इकडे ये. तू त्या काकाच्या नांदी नको लागू. काका बय केलाय आणि काका काही जास्त दिवसाचं गिराईक नाही, त्याची पुण्यतिथी करायला लवकरच कर लागते. तू नाराज आहे का मला? काही म्या काय 2 एकर दाबलं काय तो आलं
हा, माईक घे, हातात माईक घे तुझ्या.
वर याला 50-50च्या 2 नोट आले.
वरे हा,
किती शांततेत लेकरू बसून आहे. चप्पल काढ बाबा. हे घे, थांब ना, तू नको बोलू ना, कचरा करू नको ना बे. याची अजून थंडी झालीच नाही काय तू? लोक 10,000 बाया माणसं बसेल आहेत, चुपचाप आहेत. हा राय उभा. भारत माता की हा, ओके, क्या बात है.
जय.
काय नाव रे तुझं? ओम.
हा,
कोम आले कोम, अरे मुंगा आले कोम.
पराठीच्या पाट्या गायला सोयाबीनची मुंग ओम आले कोम.
हे 50 रुपये खिशात ठेव, अजून देजो 50 याले, अजून देजो 50 त्याले.
हाव
किती ओम? तुझ्या पप्पाचं नाव काय? जगदीश.
झंझाळ.
आणि आडनाव?
झंझाळ.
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 हा,
चांगला आहे. कोण्या गावचा आहे? थांब, कोण्या बोलू नका तुम्ही. हा,
दहेगाव.
तू पप्पा सोबत आला का? मम्मी आली काय? पप्पान तुले आणलं. चांगलं आहे बेटा. तुले काय वाटते, कोण्या वर्गात आहे तू? ऐकून घ्या. थांब ना बे, थांब ना, कचरा नको करू रे, मी मला मारून टाकीन बरं.
त्याला भगतसिंग गेला आणि हे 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 सिंग पैदा झालं. म्हणून तुया नवस केले होते की मला पिदाळ देजू, पुरं गाव उतू आणलं यानं. माईक खाली ठेव. एवढा चांगला आदर्श पोरगा आहे भाऊ तुमचा. 50 दे अजून. हे खिशात ठेव, दुसऱ्या खिशात ठेव ना तू.
ठेव खिशात लवकर.
लोक पैशाले मागं ढुंगणात असे ठेवतात. एक साथ सावधान. पा शिक्षण आहे आई हे. एखाद्या आजीले समजते काय सावधान विश्राम. मी याले जे ऑर्डर देईन ना, काय नाव तुझं?
ओम.
ओमले मी जे म्हणीन तसाच ऐकेला. ओम एक साथ सलामी देगा, सलामी दे. खाली का डोळे लाव, डोळे बंद कर, उघडू नको, डोळे बंद कर, खाली बस, डोळे बंद कर, पाय लांब कर, डोळे बंद कर, झोपून जा. ओम झोपून जा, डोळे बंद कर, पाय लांब कर, डोळे बंद कर, झोपून जा बेटा, झोपून झोपून. Stand up. हात. ओके, टाळ्या तर वाजवा.
अरे थांब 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 ना,
हो थांब ना, तू एवढ्या अर्जंट निघाला,
तुला अजून जाय नाही.
तुला अजून मला बक्षीस द्यायचं होतं, म्हणतात धोका दिला, दुसऱ्या पक्षात घुसला काय तू? बसा.
बस बस.
लेकराईले खेळवावं लागते, त्याला झोप येऊन राहिली. पण का रे, ओय ओय पिंट्या, ओम झोपून जाय ना.
अरे बाबू इकडे बा.
येथे पाहिजे जातीचे. एवढं लहान लेकरू त्याच्या पप्पानं बाहेर जाऊन कीर्तन ऐकायला, असे मायबाप पाहिजात. लेकराईले सतसंग द्या. जिजाबाई शिवाजी महाराजाले घेऊन तुकारामाच्या कीर्तनात जात होत्या. समजल्या माय मावल्यांनो? म्हणून या लेकराईले, या पोरीले सावित्रीबाई ऐकू द्या, इले बाकीचं नका ऐकू देऊ. गळवाभर जल चालल्या बायका गळवाभर पाणी घेऊन.
अहो तांब्याभर पाण्यानं काय फरक पडेल? आई, एक पुस्तक वाचल्यानं तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. माझं 10 रुपयाचं पुस्तक आहे गाडगे बाबाचं शेवटचं कीर्तन. तुमच्या अंधश्रद्धा निर्मूलन होतील, कारण काळाची गरज आहे. अरे ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट, त्याचं घर होईल भुई सपाट. अरे पुऱ्या वेलतुलच्या बाया शेतात गेल्या ना पुऱ्या गावातल्या, तर प्राध्यापक बाईचा एका दिवसाचा पगार 2 लाख पगार आहे. प्राचार्याले पगार किती? म्हणून माझ्या बहिणींनो, तुमच्या मुलाबाळांना शिकवा, त्या लेकराईचा अभ्यास घ्या. जर तुम्ही शिकवत नसाल तर पैदा करू नका, वांझोटे राहा. शिक्षण नोकरी लागायसाठी नाही, अक्कल वाढाय करता शिक्षण आहे. म्हणून माझ्या मायमावल्यांनो, अंधविश्वास डोक्यातून काढा. कोण्या महाराजले कान फुकान गुरु करा, कान फुकल्यानं गुरु होते का? या बाई, तुम्हाला मी तुमचा गुरु होतो, या
हाव हाव.
बाई. तुझा नवरा घरी आहे का?
नाही.
मग तुले मंत्र देतो, ये.
गालावरती खडी तुझ्या लावी मला काय सांगू तुला, एक मोका दे मोका दे मोका दे, एक मोका दे.
काय बाबा, अरे कान फुकल्यानं गुरु होते का कोणी? गुरु नाही, गुरगुर आहे. कुत्ते तो भी ठीक है, लेकिन ये लबाडे झूठे. साले गांजा पिणारे कुठं साधू होते का रे पोरो? विद्यार्थी भावांनो, विद्यार्थी बहिणींनो, गांजा पिणारा कुठं महाराज होते का? म्हणून तुमच्या डोक्यात येऊ दे, महाराज झाले तुकडोजी महाराज. कॅन्सरचा गोळा पोटात झाला आई, पोटात गोळा झाला. लोकांनी विचारलं, महाराज तुम्हाला दुःख कोणतं आहे? त्या तुकडोजी बाबांना सांगितलं, मला माणूस हा माझा माणूस झाला पाहिजे, यासाठी माझी धावपळ आहे, मला माझ्या कॅन्सरचं दुःख नाही. म्हणून जागे व्हा माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, अंधविश्वास काढा, जुन्या रूढ्या काढा, नवीन विचारावर प्रेम करा. हे बापाले केस देणं बंद करा, पण जिवंतपणी मायबापाले दुखवू नका. तुम्ही बायका, तुम्ही माय मावले, सासू मेली की कपडे जाळता, नवऱ्याला सांगता मा हातानं आत्याबाई मम्मी माझ्या हातानं दूध पेली, काही पेली नाही, शानपणा नको करू.
ते मरून राहिली, बेशुद्ध झाली, इकून त्या दूध टाकलं आणि इकून गेलं, काही पेली फेली नाही. जितेपणी माय सासू सासऱ्याची मायबापाची किंमत करा. मेल्यावर तेरवी फेरवी काही करू नका. मेल्यावर जिल्हा परिषदच्या शाळेच्या लेकराईले मदत करा, शाळेची खोली बांधून द्या. तेरवी काय करता, केस काय देता तुम्ही? बायका काय, महिला मंडळ काय करता? कोणी मेलं ना की बांगड्या फोडता. किती कलाकार आहोत तुम्ही, बांगड्यात काऊन फोडता हो? बरं बांगड्या फोडतो तर सोन्याच्या पाटल्या काऊन नाही फोडत? चांदीच्या पाटल्या काऊन नाही फोडत? काचाच्या फोडतो. तुला मालूम आहे 4 रुपयाचे एक डझन. म्हणून डोक्यात घ्या, सत्यपालनं ह्या भानगडी केल्या नाही ना, केस दिले ना धिंगाणे केले. मेडिकल कॉलेजले दिले 3 बोर्ड आहे. आणि मालही लिहून ठेवलं मी ज्या जिल्ह्यात मेलो त्याच जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजले माझी बॉडी देणे, घरी नेऊ नये, धिंगाणे करू नये. काय करता? मेल्यावर लोकांच्या कामी आलो पाहिजे ना मी. नाही तर मुसलमान लोक गाळतात आणि हिंदू लोक जाळतात आणि ख्रिश्चन लोक जाळतात आणि त्याच्या ते हे बांधतात. आता प्रत्येकानं 142 कोटी लोकांना जर हे बांधत बसले, बाप मेला तर समाध्या, तर जागा कुठून येईल एवढी? त्याला काही पुढचा तर विचार करा, भविष्याची व्यवस्था करा. आणि म्हणून आज माझा हा जो विचार आहे हा सत्यपालचा विचार नाही, हा ग्रामगीतेतला विचार आहे. म्हणून एखादं तरी पुस्तक नेजाना 10 रुपयाचं, पण फुकट मागणारेच लय येतात. महाराज मला एक पुस्तक द्या. मा बापाची छापखाना आहे का? हो, एखाद्यानं दारूच पेणार नाही, खर्रा खाणार नाही असं उभं राहा, मग मी फुकट देतो तुम्हाला. हाय तुमच्यात एखादा धमक आहे की मी आजपासून पेणार नाही? तुमच्या मायच्या दुधात दारू टाकता तुम्ही, अपमान करता तिच्या दुधाचा. पुस्तकासाठी नका उभे राहू, पुस्तक देणार नाही मी, तेही सांगतो. म्हणजे मतलबासाठी राहिले, गंमत म्हटलं की मी पेणार नाही, आणखी माई 50 रुपयाची ग्रामगीता तर जाईन, माई शेकल्या जाईन. एखाद्यानं तर खर्रा द्या, चोपडे आणणारे तुम्ही ऐकणारे, वा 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 कीर्तन चांगलं ठेवलं. काय करतं? ऍक्शन काय, ऍक्शन चेंज काय? का आमच्या गावात 40 वर्ष झाले पोथी वाचून राहिलो, फरक काय पडला बे? म्हणून लक्षात घ्या, बदल पाळा, परिवर्तन करा. आणि हेच सांगाय करता, खिशाला तुझ्या झोपेन
आहे माझ्या भीमाची देण, खिशाला तुझ्या झोपेन आहे माझ्या भीमाची
अरे भीमाच्या लेकराले बाबासाहेबांना शिकवलं, किती पोटात आग पडली, भूक लागली तर 2च रुपये खिशात आहेत, तर 1 रुपयाचं काहीतरी खा आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. 50 वर्षाच्या अगोदर सांगितलं बाबासाहेबांना. म्हणून आज आपला बहुजन समाजही पुढे गेला. कशामुळं? या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारामुळं. म्हणून माझे पुस्तक आहे 250 रुपयाचे 8 पुस्तक आहेत.
250 रुपयाला 8.
आणि कीर्तन संपल्यावर वाईट व्यसन बंद करा आणि एखादी खंजिरीच घेऊन जा. त्या डब्बा वाजवला तरी आवाज आला. अरे वाजवणारा पाहिजे ना, कायच्यातही आवाज काढते बाबा, जगणारा पाहिजे. तू पोरीसाठी आत्महत्या करत पंचटे, तुझ्या मायबापानं काय करावं रे? का रे मी तिच्यावर प्रेम करतो आणि तिने मला धोका दिला. ते पोरगी धोका देणारच आहे तुले, कारण तूही धोकेबाज आहे ना. तूही तिले वापरत, चेहरा जास्त परिचयाचा झाला की तूही लात मारत तिले. म्हणून पोराईनं या प्रेम प्रकरणात पडू नका. पोरगी किती दिवस प्रेम करते बे पंचाट्यात आल्यावर, तुझे पैसे सरेपर्यंत. हे इकडची गोष्ट नाही, हे आपल्या गावातली गोष्ट नाही, वेलतूरची नाही, तिकडचं बोलून राहिलो मी. गांधीबाग ते गंगा यमुना. काहून हसले एवढे तुम्ही? गंगा यमुना नद्याचे नाव घेतले म्या. पुढे ऐका. म्हणून माझ्या बहिणीलाही विनंती करीन, बेटा प्रेम करशील तर शिक्षण झाल्यावर प्रेम करा पोरीनं. कोणीही जातीचं, आपल्याला जातीचं काही नाही म्हणणं. मोठ्या लोकांच्या पोरी कोणीही धर्माचा नवरा चालते की नाही ताईले? मग आपल्या पोरीनं दुसऱ्या जातीचा नवरा केला तर काय वाईट आहे? उलट थांब रे बाबू, गडबड नको करू, शांततेने बेटा. ओ भीमराव बाजून बाजून होय, तिथून लाईन मारता का रे मला? बाजून होय. ओ रामचंद्र इकडे होय, गडबड नको करू. आता लोक बोललो का मी तुझ्याकडे पाहिलं तरी काय मी कायले पाहू रे तो आल्यावर? मी तो आल्यावर कधी पाहीन? तू डॉक्टर होय मग मी तो आल्यावर प्रेम करीन. तू पंचाट्या फक्त पोरीसाठी शाळा बंद केली हलकटा, आणि कॉलेज सुटलं की राहतं उभा.
आली काय बाहेर, आली काय बाहेर. आणि पोट्टे चोऱ्या करतात आणि तिले मोटरसायकल बसवते. आणि या पोरीचं नाही चुकत काय? आता मेहकरमध्ये एका विद्यार्थिनीले हॉटेलवर नेलं दोघांना. मग हे गेली कशी बसून? 17 वर्षाची असली तरी बसून का गेली? पोराचं तर मूर्खपणा करून राहिला, पण पोरीचं नाही चुकत काय? त्यानं मोबाईल दिला तर घेते, मग तिची माया वगैरे गावात सांगते, मग पोरीनं मोबाईल आणला, मग एवढा आणला, मग एवढा आणला, मग 9 महिन्यानं एवढा मोबाईल, आणि त्याचा हँडसेट, त्याची रिंगटोन, आणि दुसऱ्याच्या बहिणीवर वाईट नजर टाकता. तुझ्या बहिणीले उचलन ना कोणी? त्याला दुसऱ्याच्या पोरीले म्हणतो तू चीज बडी है,
तू चीज बडी है मस्त.
काऊन काऊन दुसऱ्याची मस्त मस्त, आणि तुझी बहीण नाही काय मस्त मस्त? म्हणून गैर लड़के के तरफ आंख उठाने वाले, एक दिन तेरी भी लड़की सयानी होगी. म्हणून भुलू नका. मुलीनं आपल्या मायबापाची इज्जत राखा. तुझ्या बापाले पुऱ्या वेलतूरमध्ये तुझ्या बाप हिम्मतनं चालला पाहिजे असा. माझी मुलगी डॉक्टर, तहसीलदार, प्राध्यापिका, अंगणवाडी टीचर, आशा सेविका, पोलीसमध्ये, मिलिटरीमध्ये, अशा पोरी हो तुम्ही बना. पहिले शिका. तुम्ही अगोदरच शिकत नाही, मला नोकरीवाला नवरा पाहिजे. आता कसा भेटीन व तू काय करत? मला फक्त पा फिनिशिंग, सर्व्हिसिंग, ड्रेसिंग आणि ग्रीसिंग. मग म्हणते सांगा राया,
सांगा राया सांगा मी कशी दिसते.
चप. हॉटेलवर कोण्या पोरासंग एकांतात जात नको जाऊ, मग बलात्कार होते, मग तिले मारून टाकते, मग चालले मेणबत्त्या घेऊ पोलीस स्टेशनवर. मारेकऱ्याचा पता, मारेकऱ्याचा पता
लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे.
लागलाच पाहिजे.
पुऱ्या भारतात पाहा. बदलापूर तर पाहिलं तुम्ही. आता मेहकरची घटना बरोबर, पोट्टेही कावरल्यासारखे करून राहिले सायाचे, कसे ते कसेच करून राहिले. बरं, ज्याले बायका आहेत ते नवरा बायकोही ऐकले पत्रकार साहेब, पाहून राहिलो ना आपण. ज्याचे लग्न झाले त्याही बाया इंस्टाग्रामवर प्रेम करून राहिल्या. हो, तुला नवरा आहे ना, फक्त गरीब आहे. आता राष्ट्रपती अब्दुल कलाम झाले, गरीबच होते की नाही? आता माझजवळ काय होतं? अखिल भारतीय नंगचोट मंडळ, खायची सोय नाही, कोणी पंक्तीलाही बलाई नाही. आता काय सांगावं आई, पंक्तीला बलाई नाही कोणी. मायचा हात धरला मा गावात, गरीब आहो म्हणून. आणि आमची जात आहे आणि मी शिंपी आहो, आमचं बियाणं कमी राहते कोणाही गावात.
शिंपी, सोनार, कुलकर्णी आप्पा, आम्ही लोक बीटी कॉटन सारख्या, पण विशेष क्वालिटी आहे आमची. मामाचा हात धरला ना पोलीसवाले ऐकत आमचं, ना राजकारणी लोक ऐकत, कारण राजकारणात आम्ही लहान जातीचे लोक नाही. तुम्ही मोठ्या जातीवाल्याची चालते आहे कोणाही गावात. तुमचं राजकारणी ऐकते आणि तुमचं पोलीसही ऐकते, आमचं कोण ऐकीन? आम्ही मरा. मग आमच्या पोरीला कधी धरलं एखाद्या मोठ्या माणसाच्या पोट्ट्यानं तर ते पोरगं चांगलं आहे, याची पोट्टी बदमाश आहे म्हणते, इतके कुत्रे खराब आहे. म्हणजे आपली पोरगी बदमाश आहे, याचं पोट्ट चांगलं आहे. म्हणजे गरीबाची म्हैस गर्भवती नाही राहत, मोठ्या माणसाचा हल्या गर्भवती राहत. आणि असं बोललो की झोमते, मग झोंबू दे. तुझे मिरची लगी
तो मैं क्या करूं, तुझे मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
म्हणून माझी बहिणींना प्रार्थना, कोण्या पोट्ट्यानं मग हॉटेलवर नेलं जाऊ नको मायच्या शपथनं. आपली गरिबी आपल्याला बरं. मला एका मास्तरनं जिल्हा परिषदच्या शाळेत लाईनीतून बाहेर काढलं होतं, तुझे कपडे फाटेल आहेत. म्हटलं तुझ्या पगारातून घे, माय कपडे फाटेल आहेत, माई बेइज्जती करायचा तुले, तू साने गुरुजी काऊन नाही बनत, नाणे गुरुजी बनले का बे तुम्ही? त्याला मला अपमान केलता त्यानं. म्हटलं मी आत्महत्या करतो, इरीवर जीव द्यायला जातो. तर ते मास्तर लोक पुरी जिल्हा परिषदची शाळा माझ्या घरी आली न पाया लागत, अरे बा तुझ्या पोराला सांग म्हणे जीव देईन, आम्हाला जेलमध्ये जावं लागेल. मग माई माई म्हणे आमचा अपमान काऊन केला मा पोराचा, तुझ्या जरी कपडे फाटेल आहेत दे ना मग तुझ्या पगारातून. म्हणून मी पोट्ट्याले पैसे वाटतो, हे कारण आहे ते. मार खायला आहे ना. अरे मायले 5 रुपये फटाक्याले मागितले तर माय म्हणे तुली आवाज येते आणि त्याली येते, तुला कायले देऊ पैसे. असं आहे बाबू, हे गरिबी शिकवते माणसाले. आता तुम्ही मगापासून 2.5-3 तास झाले तुम्ही बसल्या, येथे पाहिजे जातीचे एऱ्या गबाळ्याचे अरे मला सांगा, आता इलेक्शन झालं विधानसभेचं, तुम्ही बाया मीटिंगले गेल्या, प्रत्येक मीटिंगले किती रुपये दिले तुम्हाला मीटिंग?
काम नव्हे.
400 की 500? दादा बसा ना. बरं जाऊ द्या, जाऊ द्या बाबू. 400 रुपये भेटले की 500 बाया माणसाईले? ST म्हणजे गाड्याही फुकट आणि 400-500 रुपये. वावरात जाऊ नका, फक्त भाषणाले बसा. या पक्षाचं भाषण असलं की 500, त्याचे असले की 400, याचे 500, फक्त जाऊन बसा. आणि जो तुमचा तो नेणारा होता तो तुम्हाला सांगायचा आता टाळ्या वाजवा, मग ह्या टाळ्या वाजवा.
400-500 रुपये. आणि आज किती रुपये दिले सरपंचानं बोला. आई उभी राय, काकू तू काकू उभी राय, स्टँड अप, उभ्या राहा तुम्ही, तुम्हीच राय ना.
रा रा रा, एक मिनिट राहा राहा राहा, तुम्ही राहा लवकर
योगा योग आहे बहीण भाऊ, मी भाऊबीजले आलो का हो?
या
नाही आलो, आता आलो.
या.
काय आडनाव तुमच्या काकू? हा,
उषा चौधरी.
चौधरी आहे. हे सोन्याचं आहे का? हे घालत नको जाऊ ना, मान कापल्या जाईन ना एखाद्या दिवशी. आता सोनं फोनं घालणं बंद करा बाया ना, लोकांना नको दाखवू मी किती सोनं आहे माझ्या. आता चोराईले साधं सोपं आहे सोनं, सोनं असं वळलं की गेलं. बायानं सोनं घालू नका, डुप्लिकेट नाही ना, ओरिजिनल नाही. धन्यवाद चौधरी ताई. द्या, घ्या घ्या ना. तुम्ही काहून नाराजी ठेवता? मंगापासून भावाचं कीर्तन ऐकून राह तर पाय नको पाया लागू ना, परमात्मा एकच आहे. नमस्कार, जय भीम, जय गुरु, सलाम वालेकुम, दंडवत घ्या.
टाळ्या.
चिंदी बांधते द्रौपदी.
हरीच्या बोटाला चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला.
अरे किती वेळ दिला रे. अरे भरजरी फाडून शेला शेला भरजरी.
भरजरी फाडून शेला शेला, भरजरी फाडून शेला.
मी पुन्हा ठाणेदार. अजून ऐकायची इच्छा आहे काय? मी आदरणीय सरपंच साहेबांना विनंती करतो, तुमच्या ग्रामपंचायतला एक फोटो देतो. ग्रामपंचायतमध्ये कोणता देऊ?
कोणताही द्या, द्या दोन फोटो
गाडगे बाबा, तुकडोजी महाराजाचा फोटो देतो. या सुशील दादा, या ना, या या ना, तुमच्या सोबत्याला या ना.
या.
ग्रामसेवक साहेब तुम्ही या ना, तुमची दोघांची युतीच आहे ना बापा. आणि असा चांगला ग्रामसेवक भेटणं मुश्किल आहे.
दिनदर्शक, दिनदर्शक सांग.
ग्रामसेवक साहेबाला दिनदर्शिका देतो तुकडोजी महाराजाचे. अरे 3 दिवस एका भागवत कार्यक्रमात सेवा दिली आहे ना.
हो
फोटो दे. धन्यवाद.
टाळ्या.
या ना वर. लोकाईचं खरंच प्रेम आहे राजा तुमच्या. धन्यवाद. हा फोटो ऍक्शन. बाईले घरी पाठवलं का? हाव बाई, नाजूक बाई, फारच जपतात बापा तुम्हाला नावासारखं. पण ते बाई सामाजिक कार्यक्रम. जेवण कोणाच्या घरी आहे?
नाव
ग्रामपंचायत मध्ये काही भुलले का तुम्ही जेवायचं? अरे बा भुलले तर नाही ना? शाकाहारी आहो मी, इच्छा भोजन नाही बरं.
बसा. Thank you साहेब, आभारी आहो. मी मायबापाला पुन्हा धन्यवाद देतो, आभारी आहो. मला बंद नाही करावं वाटलं, इमानदारीने मी तुमच्या प्रेमात पडलो. I love you. अबे सेम टू you. काय म्हणतात रे, काय म्हणतात? I love you म्हटलं. हा, I love you to. तुला म्हटलं काय? उभं नाही म्हटलं, घे I love you to म्हटलं. ये मग. वा, पुरे 56 इंचच आहे. काही आमचा शेतकऱ्याचा विचार करता की नाही? धन्यवाद. कोण्या गावावरून आलात? वेलतू. चांगलं आहे. काय सरनेम? सोनार. मी शिंपी आहो. 1 लाखाचं 10 ग्रॅम. सोनार शिंपी कुलकर्णी आप्पा यायची संगत ठेवा रे बाप्पा.
यायची संगत ठेवा रे बापा, यायची
धन्यवाद. आहे बरोबर, आम्ही एका जवळ बसलो. देवा तुझा मी
सोनार, देवा तुझा मी सोनार.
मी सर्व भावांना बहिणींना धन्यवाद देतो. कोणाला पुस्तक साहित्य लागलं, 10 रुपयाचं पुस्तक आहे, कोणतं पुस्तक माझं 50चं आहे, सत्यानाश, अरे असे वेगवेगळे आहेत. साहित्य लागलं घेऊन जा. जा. 14 ऑक्टोबरले दीक्षाभूमीला करोडो रुपयाचे पुस्तकं विकल्या जातात. 12 जानेवारी एकच वारी सिंदखेड राजा, करोडो रुपयाचे पुस्तकं विकल्या जातात. आजच्या कार्यक्रमात आकाशदादा टाले एक सुंदर वक्ते आहेत बाबू, रमाकांतजी शेंडे आणि ते काय नाव बाबू, हरीश पाटील. आमच्या आकाशदादा टालेचे वडील मरण पावले, मी त्यांनाही श्रद्धांजली अर्पण करतो. ज्यांनी गोड सूत्र संचालन केलं, आकाशजी भोयर, बहुत बढिया, गजब. युवा व्याख्याते हरीश पाटील, पत्रकार शरदजी सहारे साहेब, पत्रकार हरिदासजी लुटे साहेब, अजून द्यायचे नावं येत नाही ते साहेब, सर्वांना. आणि गोसे खुर्द प्रकल्पग्रस्त जे दुखी मंडळी आहे याचा विचार व्हावा. आता तुम्हाला आम्हाला एकत्रित येऊन हा काम कार्य करायचा आहे. आणि ज्या 4 विद्यार्थिनीनं जिल्हा परिषदच्या शाळेचं नाव रनिंगमध्ये अजून कोण्या खेळामध्ये नाव वर नेलं, म्हणून जिल्हा परिषदच्या शाळेले कमी समजू नका. महान त्यागी बाबा जुमदेवांनाही वंदन करतो. उरूस भरते उरूस कमिटीलाही धन्यवाद. माझ्या भागवत कमिटी आहे इथं, भागवताचाही कार्यक्रम हरिनाम सप्त्याचा होते, त्यांनाही धन्यवाद.